चॅलेंजेस तर मला वाटतं सोपी, कठीण कुठलीही भूमिका, कुठलाही कलाकार असल्या असतोच, पण अ, सगळ्यात पहिले तर अ, माझ्यासाठी ह्या प्रोजेक्टमधली सगळ्यात छान गोष्ट अशी आहे की सुबोधदादाची मी खूप फॅन राहिली आहे आणि अ, काही माणसं अशी, मग डिरेक्टर्स असो किंवा ॲक्टर्स असो, तुम्ही मॅनिफेस्ट केलेली असतात करिअरच्या सुरुवातीपासून आणि खूप ॲक्टर्स बरोबर काम करायची संधी मिळाली, बट समहाऊ सुबोधदादा बरोबर मला काम नव्हतं करता आलं. एक सिनेमा, आता तू जो उल्लेख केलास त्या सिनेमाच्या आधी, सो तो सिनेमा केल्यानंतरच मला एवढी मजा आली होती आणि हे कदाचित माझं मॅनिफेस्टेशन असेल की मला या सिरियलमध्ये पुन्हा एकदा त्याच्याबरोबर काम करायला मिळतंय.
वा वा वा.
आणि भूमिका म्हणशील तर चॅलेंज तर डेफिनेटली आहे, कारण अ, जिथे लोक तुमच्यावर प्रेम करायला लागतात आणि अ, तुमची आतुरतेने वाट बघतात ना, तेव्हा ते डिसअपॉइंट नाही झाले पाहिजे. हे I think सगळ्यात मोठं चॅलेंज असतं प्रत्येक वेळी. आणि ॲज I always say, काहीतरी अचीव करणं सोपं आहे, पण ते सस्टेन करून ठेवणं ही मोठी गोष्ट आहे आणि हे चॅलेंज I think television करताना प्रत्येक वेळी माझ्यासाठी असतं.
वा.